Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पारोळा तालुक्यातील शेळावे इथं दरवर्षी गुरु आदेशानं जवळजवळ 500 ते 550 वर्षांपासून श्री संत सखाराम महाराज अंमळनेर प्रतिष्ठान यांच्या आदेशानुसार राम परंपरागत संपूर्ण गाव पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचा लाभ दिला जातो. त्यानंतर सकाळी संपूर्ण दिवस श्री संत सखाराम महाराज यांच्या प्रथेप्रमाणे आजही श्री संत प्रसाद महाराज हे गावात घरोघरी जाऊन पान, सुपारी, नारळ गुरुपूजनाचा सन्मान स्वीकार करतात. हा भक्तिभाव पाहून संपूर्ण गाव परिसर तसंच श्री संत सखाराम महाराज की जय या नामधून बोलत आनंदमय होतो. शेतकरी कुटुंब परिवार महाराज यांच्या गुरुपूजनासह परिवाराकडून वर्षभरात आलेल्या कमाईतून दानधर्म पैसा धान्य स्वरूपात दिला जातो. सर्वसाधारण कुटुंबातील व्यक्तीही यासाठी उदारमतवादी होतो. संपूर्ण गावातून मोठा दानधर्म परंपरेनुसार केला जातो. मौजे शेळावे गावातील राजपूत समाज बांधवांनी घेतलेल्या परंपरेप्रमाणे सर्वतोपरी सहकार्य करून महाप्रसाद केला जातो. श्री संत सखाराम महाराज यांच्या आदेशाचं पालन करून ही परंपरा पाचव्या पिढीपासून चालत आली. दिनांक 18 तारखेला गावातील नागरिकांनी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. पारोळा तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनीही श्री संत प्रसाद महाराज यांचं गुरुपूजन केलं, तसंच महाप्रसादाचा आनंद घेतला. धन्य तोची एक हरी संघ नाचे कार्यक्रम यशस्वीतेसाठी गावकऱ्यांचा मोठा सहभाग ठरला. बापूसाहेब वाडिले, Daksh Police News, Parola.